अकोल्यातील DabkiRoad रस्ता रुंदीकरणाच्या कामात कोणतीही ढिलाई खपवून घेतली जाणार नाही, असा इशारा आमदार साजिद खान पठाण यांनी पाहणी दरम्यान दिला. नागरिकांच्या तक्रारी ऐकून त्यांनी अधिकाऱ्यांना दर्जेदार काम करण्याचे स्पष्ट निर्देश दिले. अकोल्यातील डाबकी रोडवरील रस्ता रुंदीकरणाचे काम हे सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. याच कामाची बुधवारी सकाळी आमदार साजिद खान पठाण यांनी प्रत्यक्ष पाहणी करत परिस्थितीची बारकाईने माहिती घेतली. नागरिकांनी अनेक समस्या उपस्थित केल्यानंतर त्यांनी मनपा अधिकारी, कर्मचारी व कंत्राटदार यांना ठामपणे निर्देश दिले की हे काम दर्जेदार व्हावे, अन्यथा कारवाईला सामोरे जावे लागेल. पश्चिम अकोला विधानसभा मतदारसंघातील DabkiRoad परिसरातील नागरिकांनी नालीकाम, रस्त्यावरील पाणी साचणे, खोदकामातील ढिसाळपणा याबाबत तक्रारी नोंदवल्या. आमदार पठाण यांनी या तक्रारी ऐकून जनतेच्या पैशांची उधळपट्टी खपवून घेतली जाणार नाही, असा स्पष्ट संदेश दिला. विशेष म्हणजे येत्या 4 जून रोजी श्री SantGajananMaharajPalakhi अकोल्यात दाखल होणार आहे. ही पालखी पारंपरिकपणे डाबकी रोडवरून जाते. त्यामुळे पालखीच्या आगमनापूर्वी डागडुजीचे काम पूर्ण करून मार्ग सुरळीत ठेवण्याचे आदेशही त्यांनी दिले. यावेळी मनपाचे कार्यकारी अभियंते अजय गुजर, शैलेश चोपडे तसेच कंत्राटदार, पक्षीय पदाधिकारी व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. आमदार पठाण यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की हे काम जनतेच्या पैशातून चालू आहे, त्यात ढिसाळपणा खपवून घेतला जाणार नाही. त्यांनी याआधी अकोल्यात उड्डाणपूल, अंडरपास व सीसी रोडच्या दर्जाहीन कामांकडे लक्ष वेधून अधिकाऱ्यांना सजग राहण्याचा इशाराही दिला.
ये रोड जो है ना किसी सत्ताधारी का है, ना किसी आमदार का है, ना खासदार का है, ये जनता के पैसों का रोड बना हुआ है. इसके लिए कोई इसका श्रेय लेने की कोशिश मत करो. और मैं आमदार हूँ और मैं इस शहर का आमदार हूँ, यहाँ कोई भी चीज में भ्रष्टाचार नहीं होगा, इसके लिए मैं उसकी चौकीदारी करने के लिए यहाँ खड़ा हूँ. और मैं आम जनता से आह्वान करूंगा कि आपके सबके पास में मोबाइल है, रोड बनते वक्त आप देखो उसमें कितना सीमेंट डाला जा रहा, इसमें कहाँ कितना लोहा बिछाया जा रहा. मोबाइल का इस्तेमाल अच्छे कामों के लिए करो, ना कि किसी के टीके के लिए करो. मैं आप जनता को आह्वान देता हूँ, खास करके DabkiRoad वासियों को, कि अपने अपने मोबाइल में मोबाइल रिकॉर्ड करके रखो. ऐसी कोई घटना जो आपको अप्रिय लगती है, मेरे को संपर्क करो, मैं 24 घंटे आपके लिए तैयार हूँ.